नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी भरणाऱ्या यात्रा जत्रांना भाविकांच्या दृष्टीने विशेष महत्त्व आहे. या तीर्थक्षेत्रांना वर्षभर भेटी देणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील ब वर्ग तीर्थक्षेत्रांच्या परिसरात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाने निधीची मर्यादा दोन कोटी रुपयावरून पाच कोटी रुपये इतकी वाढवली आहे. राज्यातील आध्यात्मिक क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा निर्णय घेतल्याबद्दल अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हभप प्रकाश बोधले महाराज यांच्यासह वारकरी संप्रदायातील प्रमुख महाराज यांनी उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. महाराष्ट्रातल्या तीर्थक्षेत्रांची संत महात्म्यांची समृद्ध परंपरा लाभली आहे. या तीर्थक्षेत्रांचा विकास करतानाच या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाने भरीव निधीची तरतूद करण्यात आहे. त्या दृष्टीने मोठ्या ग्रामीण तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी पायाभूत सुविधांच्या विकासाकरिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत अ वर्ग तीर्थक्षेत्रासाठी निधीची मर्यादा दोन कोटी रुपये ते पंचवीस कोटी रुपयेवरून पाच कोटी रुपये ते पंचवीस कोटी रुपये इतकी वाढवली आहे. तसेच लहान ग्रामीण तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी पायाभूत सुविधांच्या विकासाकरिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना ब वर्गासाठी निधीची मर्यादा दोन कोटी रुपये पाच कोटी रुपये इतकी वाढवली आहे. या निर्णयामुळे राज्याच्या आध्यात्मिक विकासाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे, असे मत वारकरी बांधवांनी यावेळी व्यक्त केले.